नमस्कार, आपण अ, आज आलो आहोत इचलकरंजी शहरामध्ये आणि सध्या आपण आहे अ, फॉर्च्यून प्लाझामध्ये. तर नुकत्याच अ, लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुका संपन्न झालेल्या आहेत. सातही फेजेसमध्ये मतदान जे आहे ते संपूर्ण झालेलं आहे आणि आता प्रतीक्षा जी आहे ती चार जूनची, जेव्हा रिझल्ट जो आहे, निकाल जो आहे तो जाहीर होणार आहे. तर त्या निकालाबद्दल सर्वांना उत्कंठा लागलेली आहेच. तर अ, याबद्दल लोकांचं काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. आज त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेऊया. चला तर मग. नमस्कार, आपलं नाव सांगा पहिले.
सूरज माने, इचलकरंजी.
आपण काय करता?
जॉब करतो.
ठीक आहे. अं, आता लोकसभा निवडणूक ते दोन हजार चोवीस त्याचे सातही फेज झालेले आहेत, सातही मतदानाचे फेज झालेले आहेत. आता उद्या आपली निवडणुकीचा रिझल्ट आहे, तर तुम्हाला काय वाटतंय की बाबा कोणाचं सरकार येईल यावेळी?
कुणाचं सरकार येईल म्हणजे आता महावि महाविकास आघाडीचं येईल.
हा, म्हणजे इंडिया आघाडीचं सरकार येईल असं तुम्हाला वाटतं. म्हणजे किती जागा मिळतील एकंदरीत? कारण की दोनशे बहात्तर जागा ज्या आहेत त्या कमीत कमी मिळायला लागतात संपूर्ण बहुमतासाठी. तर तुम्हाला कि- किती जागा मिळतील इंडिया आघाडीला असं वाटतं?
एवढं काही सांगू शकत नाही हो.
ठीक आहे, काय अडचण नाही. आणि अं, इथं आपलं हातकणंगले मतदारसंघ आहे आपला इचलकरंजीमध्ये, तर अं, इथं कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
आता एक्झिट एक्झिट पोलच्या नुसार ना ते सत्यजित पाटील येऊ शकतात असं वाटतं.
सत्यजित पाटील येत- येऊ शकतील असं तुम्हाला वाटतंय, बरोबर? ठीक आहे. हो,
हातकणंगले मतदारसंघात.
ठीक आहे, ओके, धन्यवाद, thank you very much. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
अमोल साठे.
आपण काय करता?
जॉब करतोय.
ठीक आहे. आता उद्या अं, म्हणजे लोकसभेचे सगळे मतदान तर झालेलं आहे आपलं आता. आता त्यानंतर उद्या चार जून आहे, उद्या निकाल आहे, निकाल जाहीर होणार आहे. तर त्या निकालाची सगळ्यांनाच उत्कंठा लाग- लागून राहिलेली आहे. पण तुम्हाला काय वाटतंय की उद्या सरकार कोणाचं येईल असं तुम्हाला वाटतं?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचं सरकार येईल असं तुम्हाला वाटतं. मग त्यांना एकूण किती जागा मिळतील तुम्हाला असं वाटतं?
एक दोनशे च्या आसपास येईल.
दोनशेच्या आसपास जागा असल्या तर ते सरकार होत नाही, कारण की दोनशे बहात्तर कमीत कमी जागा लागतात संपूर्ण बहुमताला. तर एनडीए एनडीए एनडीएला किती मिळतील जागा असं वाटतं तुम्हाला?
एवढं तर काय नाही सांगू शकत.
ठीक आहे, काय अडचण नाही आहे. आणि अं, इथं मत हातकणंगले मतदारसंघ जो आहे आपला, तिथं कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं सर?
सत्यजित पाटील.
सत्यजित पाटील. दोघांनी सुद्धा सत्यजित पाटील यांचं नाव सांगितलेलं आहे. आणि आपण वळणार आहोत अजून काही अं, अन्य लोकांच्याकडे. सर नमस्कार.
नमस्ते.
अं, आम्ही बोल बी- Bol Public Bol हे आमचं युट्यूब चॅनल आहे आणि अं, लोकसभेचे जे सात फेजेस होते मतदानाचे ते सगळे संपलेले आहेत आता आणि प्रतीक्षा आहे आणि उत्कंठा लागून राहिलेली आहे सर्वांना जी चार जूनची, जेव्हा आपलं रिझल्ट जाहीर होणार आहे सगळ्यांचे. तर आपल्याला काय वाटतं साहेब की कोणाचं सरकार येईल यावेळी?
मोदी, मोदी सरकार.
मोदी सरकार येईल असं का वाटतं आपल्याला?
मोदींनी देशासाठी भरपूर काम केलेलं आहे, देश पुढे नेलेला आहे, त्यामुळे परत मोदींचं सरकार येणार.
बर, अं, ए- म्हणजे एनडीए आघाडी, एनडीए आघाडीला टोटल किती जागा मिळतील असं वाटतं तुम्हाला?
तीनशे साठ सत्तरच्या आसपास.
ठीक आहे साहेब. आणि बीजेपीला किती मिळतील जागा?
बीजेपीला तीनशे दहाच्या आसपास.
ठीक आहे. आणि अं, इथं हातकणंगले मतदारसंघ जो आहे आपला, तिथं कोण आपण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
धैर्यशील माने.
ठीक आहे, thank you very much sir. नमस्कार, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
अभिषेक तोष्णीवाल.
अभिषेक, अं, आपलं आपण काय करता?
बिझनेस.
बिझनेस, छान. अं, लोकसभेचे आता सगळं मतदान तर संपलेलं आहे सगळं आणि आता चार जूनला म्हणजे उद्या अं, लोकसभेचा रिझल्ट लागणार आहे, तर सगळ्यांनाच त्याची उत्कंठा लागून राहिलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतंय सर, यावेळी लोकसभा दोन हजार चोवीस कोणाचं सरकार येईल असं तुम्हाला वाटतं सर?
असं स्पष्ट सांगू शकत नाही, पण एक्झिट पोलच्या हिशोबानं बघितलं तर बीजेपी लिडिंग आहे, एनडीए सरकार लिडिंग आहे.
एक्झिट पोलचा निकाल जो आहे तो तीनशे पाच तीनशे पंधराच्या दरम्यान अं, मोदी म्हणजे बीजेपीना देत आहे आणि एनडीए एनडीए मिळून सगळं तीनशे पन्नास पंचावन्नच्या आसपास होते. तर तुम्हाला तसंच वाटतं की एक्झिट पोल प्रमाणे आपलं रिझल्ट रिझल्ट येईल असं तुम्हाला वाटतं?
हो, असं वाटतंय की कारण सगळे news channel same almost three hundred to three fifty दाखवतात. ऑलमोस्ट वाटतंय की त्या रेंजमध्ये येईल.
अच्छा, हरकत नाही. आणि अं, आपलं जे लोकसभा म्हणजे लोकसभा मतदारसंघ जो आहे आपला इथला हातकणंगलेचा, इथं इथं कोण निवडून येईल असं आपल्याला वाटतं सर?
तर असं सांगू शकत नाही, पण सगळे कॅन्डिडेट चांगलेच आहेत इथं.
हा, इथं चुरस आहे, तिरंगी फाईट आहे इथं ऍक्च्युली आणि सगळे कॅन्डिडेट पण चांगले आहेत. तरी सुद्धा तुम्हाला असं कोण वाटतं का त्याच्यामधलं की थोडस वरचढ आहे त्यातल्या त्यात, असं कोण वाटतं का सर तुम्हाला?
असं नाही, जनतांनी व्यवस्थित असं बघून काम, जे कॅन्डिडेटनी कामं केले त्यांना दिलं असेल असं वाटतंय. चांगलं होईल.
हा, ठीक आहे, तुम्ही माहिती दिल्याबद्दल भरपूर धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव पूजा श्रेणिक लंगरे, मी रुकडीवरून आहे.
आपण काय करता?
मी हाऊसवाईफ आहे.
ठीक आहे. आता लोकसभा दोन हजार चोवीस याचे सगळे मतदान तर संपलेलं आहे आता, सात फेजेस मध्ये मतदान होतं ते सगळं संपलेलं आहे आता आणि उद्या त्याचा निकाल जाहीर होणार आहे. तर तुम्ही एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं की यावेळी सरकार कोणाचं येणार?
यावेळेस मोदी सरकारच निवडून येईल.
मोदी सरकार निवडून येईल असं तुम्हाला वाटतं. तर मोदी मोदी सरकार म्हणजे एनडीए ची आघाडी आहे ती, एनडीए आघाडीला टोटल किती जागा मिळतील असं तुम्हाला?
आले तर चार.
ठीक आहे. आणि आपलं जे आता इथलं इचलकरंजी मधलं जे मतदारसंघ आहे हातकणंगले, तर तिथं कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटतं?
धैर्यशील माने.
धैर्यशील माने निवडून येतील असं तुम्हाला वाटतं. ओके, धन्यवाद ताई. काका नमस्कार, अं, आपलं नाव सांगा.
पांडुरंग बाबू म्हातुगडे.
ठीक आहे. आणि आपण काय करताय?
मी सामाजिक आहे, एका पक्षाचा मी प्रांताचा सदस्य.
अरे वा, छानच. तर आता निवडणुकीचे सातही जे फेज होते मतदानाचे ते तर संपलेले आहेत आणि उद्या चार जून आहे. उद्या आपला निवडणुकीचा म्हणजे दोन हजार चोवीस लोकसभा मत निवडणुकीचा निकाल आहे. तर आपल्याला काय वाटतं की यावेळी कोणाचे सरकार येईल?
सरकार हे मोदींचंच येणार एकशे एक टक्के.
बरं, सरकार मोदींचं येणार असं तुम्हाला वाटतं. तर एनडीए आघाडीला टोटल किती जागा मिळतील असं आपल्याला वाटतं?
चारशेपर्यंत जाणार, चारशे.
चारशे पर्यंत जातील असं वाटतंय. आणि इंडिया आघाडीचं जे आहे त्यांना किती जागा मिळतील असं आपल्याला वाटतं?
इंडिया आघाडीचं त्यांना त्यांना चारशे तरी येणार येणार. त्यांना त्या ह्याचे आहेत, ते ममता बॅनर्जीचं आहे, ते त्यांचे धरून त्यांना कसं तरी एक पावणे दोनशेपर्यंत जातील.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आणि सर, हे आपलं जे लोकसभा मतदारसंघ आहे इथला जो हातकणंगलेचा, इथं कोण येईल असं आपल्याला वाटतं?
इथं एक धैर्यशील माने, या मोदींच्या हे कॅरेटवर धैर्यशील माने येणार.
म्हणजे मोदींच्या नावावर धैर्यशील माने हे निवडून येतील असं आपल्याला वाटतं. ओके, धन्यवाद काका, धन्यवाद. नमस्कार, आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
अभिराज महेश भाट.
अभिराज, आपण काय करता?
मी आता इलेवन्थमध्ये आहे.
इलेव्हन्थमध्ये आहे, ठीक आहे. तर आपलं आता म्हणजे तुम्ही युवा मतदार आहात, तर आपले लोकसभेचे सगळे आता मतदानाचे फेजेस तर संपलेले आहेत सगळे, आणि उद्या चार जून आहे, निकाल आहे मतदान मतदानाचा. तर दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक हे यावेळी कोणाचं सरकार येईल असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं काँग्रेसचं येईल, इंडिया आघाडीचं येईल.
इंडिया आघाडीचं सरकार येईल असं आपल्याला वाटतं. तर किती जागा मिळतील इंडिया आघाडीला?
कमीत कमी तीनशे तर मिळायला पाहिजे.
तीनशे जागा मिळतील असं वाटतं आपल्याला. आणि एनडीए आघाडी जी बीजेपी प्रणित जी आघाडी आहे त्यांना किती जागा मिळतील असं आपल्याला वाटतं?
त्यांना मला वाटतं दीडशे मिळतील.
दीडशे जागावर त्यांना समाधान मानावं लागेल असं तुम्हाला वाटतं. आणि आपलं जे मतदारसंघ आहे इथला हातकणंगले मतदारसंघ, तर इथं कोण निवडून येईल असं आपल्याला वाटतं?
इथं तर लोक आता म्हणतात धैर्यशील माने, खरं ते येणार नाहीत, कारण ते म सिंधी लोक आहेत ना, त्यांना भरपूर त्यांनी वादे दिले होते की हे त्यांच्या व्यापाऱ्यासोबत आम्ही काय काय स्कीम आणू, खरं त्यांनी एक पण आणलं नाही, त्यामुळे ते सिंधी समाज पूर्ण त्यांच्यावर नाराज आहे.
अच्छा, चांगलं उत्तर दिलं तुम्ही आणि तुम्ही जे सांगितले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपला वेळ तुम्ही दिला त्याबद्दल thank you sir.